सर्वांना नमस्कार आणि रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा नवीन शेवेमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आज आहे 3 जानेवारी, म्हणजे क्रांतीज्योती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती. आणि आज आमच्या रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा नवीन शेवे इथे सुद्धा कार्यक्रम सोहळा आयोजित केलेला आहे. या आजच्या या सोहळ्यासाठी आमच्या या मुलींनी सुद्धा छान छान तयारी केलेली आहे. चला तर मग आपण या कार्यक्रमाकडे वळूया. कोणताही कार्यक्रम म्हटला की नियोजन आणि पूर्वतयारी ही आलीच आणि आजचा दिवस तर अगदीच खूप खास होता आणि म्हणूनच आजच्या या कार्यक्रमासाठी सुद्धा आम्ही नियोजन केलेले होते, आमची पूर्वतयारी झालेली होती आणि सुंदर अशी सजावट आम्ही आजच्या या खास दिवसासाठी 3 जानेवारीसाठी केलेली होती. त्याचबरोबर आमच्या शाळेतील छोट्या छोट्या ज्या चिमुकल्या होत्या, या चिमुकल्यासुद्धा आजच्या या कार्यक्रमासाठी सुंदररित्या तयारी करून आलेल्या होत्या. आणि आजच्या या कार्यक्रमामध्ये आमच्या शाळेतील ज्या चिमुकल्या होत्या, 5वी ते 7वीतील ज्या विद्यार्थिनी होत्या, त्यांनीसुद्धा मदत केली होती. आणि अशा प्रकारे आज 3 जानेवारी हा खास दिवस या कार्यक्रमाचे, या सोहळ्याचे शाळेमध्ये आयोजन केले होते आणि त्यासाठी आमच्या शाळेतील या मुलींनीसुद्धा खूप छान तयारी केलेली होती. आणि त्यांनी तयारी तर केलेलीच होती, पण त्याचबरोबर त्यांची मनोगतं, त्यांच्या कविता, त्यांनी आज म्हटलेल्या चारोळ्या यासुद्धा आपण पुढे पाहणार आहोत. चला तर मग आपण आजच्या या आमच्या कार्यक्रमाची काही क्षणचित्रे पाहूया आणि आमच्या या मुलींचेसुद्धा कौतुक करूया.
नमस्कार. आज 3 जानेवारी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती. समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतिज्योती सावित्री माऊली, धन्य ती क्रांतिज्योती सावित्री माऊली.
आणि या आजच्या कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने झाली आणि आजच्या कार्यक्रमाचे दीप प्रज्वलन, त्याचबरोबर ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन आमच्या शेवे शाळेतील आदरणीय शिक्षिका सौ पाटील मॅडम यांच्या हस्ते झाले. अशा प्रकारे दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजन झाल्यानंतर मात्र आमच्या या पुढील कार्यक्रमाला सुरुवात झाली. चला तर आपण पाहूया.
समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतिज्योती सावित्री माऊली, धन्य ती क्रांतिज्योती सावित्री माऊली यांची जयंती आहे. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांनी समाजातील वाईट प्रथांना विरोध केला. धन्यवाद. शिक्षणाच्या स्वर्गाच्या जी उघडले दार शिक्षणाच्या स्वर्गाच्या, जी उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार. धन्यवाद.
समाजाला जिने दिले ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली. क्रांतीज्योती सावित्री बाई फुले या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका होत्या. 1846 रोजी त्यांचा विवाह ज्योतिराव फुले यांच्याशी झाला. 1 जानेवारी 1848 रोजी ज्योतिरावांनी भिडेवाड्यात मुलींची शाळा सुरू केली. सावित्रीबाई फुले यांच्या मनातल्या विचारांचा प्रसार करण्यासाठी काव्य फुले व बावंशी सोबत रत्नाकर हे कविता संग्रह लिहिले. बालविवाह, सती, केशचना या अनेक प्रथांना त्यांनी विरोध दिला. 10 मार्च 1897 रोजी त्यांचे निधन झाले. अशा या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंना माझे कोटी कोटी प्रणाम.
जिच्यामुळे शिकते आज प्रत्येक नारी, जिच्यामुळे शिकते आज प्रत्येक नारी, ती ज्ञानज्योती, ती क्रांतीज्योती, सावित्रीबाई खरी, सावित्रीबाई खरी. स्वातंत्र्यपूर्वी नव्हता महिलांना शिक्षणाचा अधिकार. सावित्रीने फुले केले महिलांना ज्ञानाचे भांडार, महिलांना ज्ञानाचे भांडार. ती ज्ञानज्योती, ती क्रांतीज्योती, सावित्रीबाई खरी, सावित्रीबाई खरी. महिलांना शिक्षणाची किंमत तुला खरी कळली, महिला शिक्षणाची किंमत तुला खरी कळली, म्हणून तुने अंगावर चिखल माती झेलली, चिखल माती झेलली. ती ज्ञानज्योती, ती क्रांतीज्योती, सावित्रीबाई खरी, सावित्रीबाई. स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटवली ती ज्ञानाची ज्योती. स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटवली ज्ञानाची ज्योती. म्हणून तर आज जगती, म्हणून तर आज जगती अमर आहे सावित्री, अमर आहे सावित्री. घेऊन अंगावर शेणा मातीचे गोळे, घेऊन अंगावर शेणा मातीचे गोळे, विणले होतीने तिथे ज्ञानाचे जाळे, विणले होतीने तिथे ज्ञानाचे जाळे. स्त्री शिक्षणासाठी तिने संघर्ष केला, समता बंधू भावांना संदेशही दिला. स्त्री शिक्षणासाठी तिने संदेशही दिला, समता बंधू भावांना संदेशही दिला. सनातनाचा होता तो काळ, स्त्रियांचं आयुष्य होतं बेहाल. सनातनाचा होता तो काळ, स्त्रियांचं आयुष्य होतं बेहाल. जेव्हा सावित्री माता जन्माला आली, स्त्रीच्या अस्तित्वाला किंमत मिळाली. जेव्हा सावित्री माता जन्माला आली, स्त्रीच्या अस्तित्वाला किंमत मिळाली. झाली ती साऱ्या बालिकांची सावली, अशी एकच होती ती सावित्री माऊली. झाली ती साऱ्या बालिकांची सावली, अशी एकच होती ती सावित्री माऊली, अशी एकच होती सावित्री माऊली. धन्यवाद.
स्त्रियांच्या शिक्षणाची खरी सावित्री तू कैवारी, स्त्रियांच्या शिक्षणाची खरी सावित्री तू कैवारी, तुझ्यामुळे शिकते आहे आज प्रत्येक
नारी, तुझ्यामुळे शिकत आहे आज प्रत्येक नारी. सावित्रीच्या लेकी आम्ही शिकून मोठ्या होऊ, सावित्रीच्या लेकी आम्ही शिकून मोठ्या होऊ, ज्ञानाच्या विशाल नभी उंच गगन भरारी घेऊ, ज्ञानाच्या विशाल नभी उंच गगन भरारी घेऊ. धन्यवाद. समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली. धन्यवाद. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला.
बुधवार पेठेत मुलींची पहिली शाळा
दिली तिने ज्ञानाची सावली, जगाला दिली तिने ज्ञानाची सावली, जगाला दिली तिने ज्ञानाची सावली.
की तुमच्यासमोर जी मी उभी
अशा प्रकारे विद्यार्थी भाषणे, विद्यार्थ्यांचं कविता गायन, त्यांच्या चारोळ्या, त्यांच्या मनोगत झाल्यानंतर मात्र शाळेतील आदरणीय गुरुवर्य यांनीसुद्धा विद्यार्थ्यांना ज्ञानज्योती क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या कार्याविषयी माहिती सांगितली. त्याचबरोबर विद्यार्थ्यांबरोबर चर्चासुद्धा केली आणि अशा प्रकारे आजचा हा आमचा कार्यक्रम सोहळा चालू होता आणि विद्यार्थ्यांनासुद्धा छान असे मार्गदर्शन करण्यात आले आणि विद्यार्थीसुद्धा त्यांना मार्गदर्शन तर करण्यात आलेच, पण विद्यार्थ्यांना काही माहिती सांगण्यात आली, ती चर्चा घडवून आणली आणि चर्चेमध्ये विद्यार्थीसुद्धा खूप छानरित्या सहभागी झाले होते. आणि अशा प्रकारे आजच्या आमच्या रायगड जिल्हा परिषद नवीन शेवे शाळेतील आजचा हा जो सोहळा होता, हा सोहळा खूपच आनंदात आणि उत्साहामध्ये पार पडला.
सगळ्या क्षेत्रामध्ये आज स्त्रिया आहेत, केवळ आपल्या ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्यामुळे.
अशा प्रकारे रायगड जिल्हा परिषद केंद्रशाळा नवीन शेवे येथे आज ज्ञानज्योती क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचा सोहळा कार्यक्रम पार पडला आणि त्याचबरोबर अशा या माऊलीला कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.